कोल्हापूर जिल्ह्यासाठी जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण व अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत मंजूर निधी वेळेत खर्च करा. तसेच जिल्हा परिषद व इतर विभागासाठी असलेला मागील वर्षीचा स्पिलही वेळेत खर्च करण्याच्या सूचना राज्याच्या महसूल विभागाचे मुख्य प्रधान सचिव तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालक सचिव राजगोपाल देवरा यांनी दिल्या. त्यांनी कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शाहूजी सभागृहात प्रशासनातील कार्यान्वयन यंत्रणांची आढावा बैठक घेतली. जिल्हा वार्षिक योजनेत 480 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत 117 कोटी मंजूर आहेत. यातील विविध कामांचा आढावा विभागनिहाय यावेळी त्यांनी घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कुमार माने यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी पालक सचिव देवरा यांनी जिल्हा विकास आराखड्याबाबतही माहिती घेतली. कोल्हापूर जिल्ह्यात सर्व क्षेत्राबरोबरच पर्यटन, धार्मिक, कृषी पर्यटन, जलस्रोत मोठ्या प्रमाणात आहेत. जिल्हा विकास आराखडा करताना या बाबी लक्षात घेऊन तयार करा. 5/10/25 या कालावधीसाठी त्या त्या कालखंडानुसार योग्य अंमलबजावणी होणारा आराखडा असावा, असे ते यावेळी म्हणाले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.